नमस्कार मित्रांनो, मी jayesh vhaijekar पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल आपण आलो होतो mahurgadला आणि mahurgadच्या पायथ्याशी आपण वस्ती केली होती आणि आता आपण आलोय mahurgadला म्हणजे मंदिरात. मंदिरात जाण्यासाठी mahurgadला पायऱ्या चढतोय. इकडं अशा पायऱ्या आहेत आणि इकडं सर्व आपली फॅमिली. ए शिवांश थांब. आणि मित्रांनो, इकडं बघताय mahurgadच्या मंदिरात चाललोय, आई रेणुका देवीच्या मंदिरामध्ये. मित्रांनो, इकडे आपण रेणुका मातेचं आता दर्शन करून घेणार आहोत. तसेच आपण इथे असणारा सती अनुसया मंदिर आणि दत्त मंदिर या मंदिरामध्ये जाऊन पण दर्शन घेणार आहोत. सकाळची वेळ असल्यामुळे इकडे अजून दुकान उघडले नाही, हे बघा. आणि ही संपूर्ण फॅमिली आपली इथे दम झाला वाटतं. आणि इकडे शिवांश आमचा चालतोय. शिवांश इकडे बघ, हा बघा मस्त कर. शिवांश इकडे बघ, हाय कर. दम झाला का शिवांश? दम झाला नाही ना? चला तर चला मित्रांनो, थोडासा काळोख पण आहे, सकाळची वेळ असल्यामुळे इकडे लोक अजून उठलेच नाही स्टॉलवाले. चला पहिला अगोदर दर्शन करून घेऊया. मित्रांनो, आताच आपण दर्शन घेऊन आलेलो आहोत आईचं आणि आता आपण आहोत मंदिराच्या बाहेर. आणि मंदिराबाहेरील हा बघा जबरदस्त परिसर आहे आणि इकडे पण मंदिर आहे छोटे छोटे, हे बघा या बाजूला श्री गणपतीचं मंदिर आहे, हा हनुमान मंदिर एकेच साईडला आहे. आणि इकडे सर्व दर्शन घेऊन झालंय. आणि असा हा इकडचा परिसर. आणि इकडे मित्रांनो हा बघताय तो आहे रेणुका मातेचं मंदिर, तिकडं दत्त मंदिर तिकडे. आता आपल्याला तिकडेच जायचं. आणि मित्रांनो, वारं खूप सुटले, आवाज येते का माहिती नाही, पण मित्रांनो इकडे येऊन खूप मस्त वाटलं, छान वाटलं. परिसर पण छान आहे, हवामान एकदम मस्त आहे, वरती थंड वाटते थोडासा. आत्ता आम्ही आलोय परशुराम मंदिराकडे जायला आणि आम्ही एक आठ वर्षापूर्वी इकडे आलो होतो आणि आम्ही याच ठिकाणी एक फोटो क्लिक केला होता आणि त्याच फोटोवर परत आम्ही आलो फोटो क्लिक करण्यासाठी, जुनी आठवण ताजी करण्यासाठी. तर मित्रांनो, आज आता आम्ही इथं करतोय एक फोटोशूट. तुम्हाला मी ते दोन्ही फोटो दाखवणार दाखवणार आहे, जे आम्ही एक आठ वर्षापूर्वी काढला होता आणि एक काढला होता आम्ही आत्ता.
तर चला मित्रांनो, हा इकडचा परिसर आहे. परशुराम मंदिराकडे जायला असा रोड आहे मंदिराच्या पाठून, आणि इकडून असा जातो तर खाली परशुराम मंदिराकडे. आणि त्याच्यामध्ये आमचा फक्त दोन मेंबर कमी आहेत, एक रवींद्र आणि एक म्हणजे विनीत. आम्ही त्यांना थोडंसं मिस करतोय, पण ठीक आहे, काही कारणास्तव ते नाही येऊ शकले. आणि ही संपूर्ण फॅमिली आपल्या इकडे आहे.
Thirty, thirty-one, thirty-two, thirty-three, thirty-four, thirty-five, thirty-five, thirty-six, thirty-six, thirty-seven, thirty-eight, thirty-nine, forty.
मित्रांनो, आता आपण अनुसया मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलोय आणि पोहोचल्या पोहोचल्या ना सूर्यदेवाने पण इकडे बघताय, सूर्यदेवाचं पण आगमन झालंय, आपल्याला सूर्यदेवाने पण दर्शन दिलेलं आहे. आणि मित्रांनो इकडे बघता माकडे किती आहे ते, हो छोटे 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 माकडं बघा, हे बघा. <laughs> या. आत्ता आपण पोहोचलोय तर ते अनुसया मंदिराच्या जवळ, आणि इकडे बघता छोटे छोटे मंदिरं आहेत. हे सर्व ह्याचं काम चालू आहे मला वाटतंय. आणि तुम्हाला दाखवतो अनुसया मंदिर. मित्रांनो इकडे येऊन खूप भारी वाटतंय, वातावरण खूप छान आहे इकडचं, एवढं गार वाटतंय ना, एक नंबर वाटतंय. आणि तुम्हाला दाखवतोय आता अनुसया मंदिर. आता आपण आहोत अनुसया मंदिराजवळ. इकडे बघताय महा अनुसया सती मंदिर. मित्रांनो आता आपण आहोत महासती अनुसया मंदिराच्या इथे. आणि मित्रांनो आता आपण करतोय एंट्री. इकडे मित्रांनो आपली झालेली एंट्री, आणि या बाजूला इकडे आपल्याला दर्शनाला जायचं आहे. दर्शनाला थोडीशी रांग आहे आणि इकडे तुम्ही वाचू शकता महासती अनुसया मंदिर प्रवेशद्वार. तर मित्रांनो आता आपण आलोय प्रवेशद्वाराजवळ आणि हा आहे असा मंदिरात जायला प्रवेशद्वार.
मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय aundhanagnath येथे. आणि मित्रांनो, mahurgadवरून निघालो होतो सकाळी आठ वाजता आणि आता वाजले साडे अकरा. साडे अकराच्या दरम्यान आम्ही पोहोचले aundhanagnath येथे. आणि ही सर्व आपली फॅमिली इकडे बघताय, संपूर्ण पोहोचले. आणि आता आम्ही चाललोय नागनाथच्या मंदिरात देवाचं दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो, आपण घेतले स्पेशल पास, ज्याच्या तिकीटचे प्राइस आहे शंभर रुपये. मित्रांनो, आपल्याला डायरेक्ट ही मंदिरामध्ये जाण्याचे पास आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले aundhanagnath हे हिंगोली जिल्ह्यातील पवित्र तीर्थक्षेत्र आहे. यालाच अष्टम ज्योतिर्लिंग, श्री नागेश्वर ज्योतिर्लिंग असेही म्हणतात. या शहराचे सध्याचे नाव हे औंढा असून पूर्वीच्या काळी याचे नाव दारुकावन असे होते. मित्रांनो, aundhanagnath या मंदिराचा इतिहास असा खूप प्राचीन आहे. जेव्हा पांडव कौरवांकडून हारले ना, त्यावेळी पा पांडव भारतभर फिरले. फिरता फिरता ते दारुकवनात आले होते आणि या ठिकाणी त्यांच्यासोबत एक गाय होती. ती गाय रोज तेथील सरोवरात उतरून दूध सोडत होती. असे एकदा भीमाने पाहिले आणि पुढच्या दिवशी त्या गायीचा पाठोपाठ त्या सरोवरात तो उतरला आणि त्याला महादेवाचे दर्शन झाले. मग त्याला समजले की ती गाय रोज त्या शिवलिंगावर दूध सोडत होती. मग पाचही पांडवांनी ते सरोवर नष्ट करण्याचे ठरवले आणि वीर भीमाने आपल्या गदा प्रहाराने त्या सरोवराच्या चारही बाजूनी पाणी बाहेर काढले आणि सर्वांनी महादेवाचे दर्शन केले. श्रीकृष्णाने त्या शिवलिंगाविषयी माहिती सांगितली आणि सांगितले, हे नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे. मग पाच पांडवांनी त्या ठिकाणी भूतलावर स्थित असलेल्या ज्योतिर्लिंगाचे एक भव्य असे अखंड दगडाचे मंदिर बांधले. कालांतराने हे सध्याचे मंदिर सेवुणा म्हणजेच यादव घराण्याचे हेमाडपंथी शैलीने बांधले होते आणि तेराव्या शतकातील असल्याचे सांगितले जाते.